रोहित शर्माला यंदाच्या IPL मध्ये अजूनही फॉर्म मिळालेला नाही. रोहितच्या या खराब कामगिरीमुळे त्याच्यावर सातत्याने टीका होत आहे. स्पर्धेत चांगला फॉर्म मिळवण्यासाठी संघर्ष करण्याचा आणि खराब कामगिरी करण्याचा गेल्या 3 वर्षापासूनचा त्याचा ट्रेंड यंदाच्या मोसमातही कायम आहे. भारतीय संघाच्या एकदिवसीय क्रिकेट संघाचा सध्याचा कर्णधार आणि मुंबई इंडियन्सचा माजी कर्णधार असलेल्या रोहितनं IPL मध्ये 6 डावांमध्ये 13.66च्या सरासरीने फक्त 82 धावा केल्या आहेत. मुंबई इंडियन्सच्या या सलामीवीरानं सनरायझर्स हैदराबादच्या संघाविरुद्ध सामन्यात गुरुवारी 17 एप्रिल रोजी 16 चेंडूमध्ये केवळ 26 धावा केल्या. IPLच्या यंदाच्या मोसमातील त्याच्या सर्वाधिक धावा आहेत. 3 षटकार लगावत तो फॉर्ममध्ये येत असल्याची काहीशी झलक त्यानं दाखवली होती. मात्र त्यानंतर तो पॅट कमिन्सच्या चेंडूवर सहज बाद झाला. त्यामुळे आता मुंबई इंडियन्स काही कठोर निर्णय घेणार का, असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. या सगळ्या गोष्टी जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. रोहितच्या खात्यातील धावांचा दुष्काळ त्याच्या स्वतःच्या संघाच्या कामगिरीमध्ये देखील दिसून येतो आहे. मुंबई इंडियन्सना विजय मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. 7 सामन्यांपैकी 3 सामने जिंकून पॉईंट्स टेबलवर ते 7व्या स्थानावर आहेत. रोहितसाठी ही बाब खूपच वेगळी ठरते आहे, कारण 2024 मध्ये T20 विश्वचषक जिंकल्यानंतर आणि गेल्या महिन्यात चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकल्यानंतर रोहितला आंतरराष्ट्रीय स्तरावर अजूनही भरपूर यश मिळत आहे. रोहित मुंबई इंडियन्सच्या संघाचा दिग्गज खेळाडू आहे. गेल्या 11 वर्षामध्ये कर्णधार म्हणून त्यानं संघाला 5 विजेतेपद जिंकून दिले आहेत. आता तर वानखेडे स्टेडियमवर त्याच्या नावानं एक स्टँड असणार आहे. म्हणजेच एकीकडे रोहितच्या नावावर यशाची नोंद होत असताना IPL मध्ये मात्र त्याची सातत्यानं खराब कामगिरी होते आहे. यश आणि प्रसिद्धीबरोबरच प्रचंड अपेक्षा देखील येतात. IPL मध्ये रोहितची सरासरी 29.30ची आहे. मात्र 2022 पासून त्यानं फलंदाजीत वरच्या क्रमांकावर 22.89च्या सरासरीनं धावा केल्या. 20 पेक्षा जास्त डाव खेळणाऱ्या 21 सलामीवीरांमध्ये ही दुसरी सर्वात कमी सरासरी आहे. IPLच्या यंदाच्या मोसमात रोहितनं 6 डावांमध्ये 13.66च्या सरासरीनं धावा केल्या आहेत. मात्र 2024 मध्ये शेवटच्या 3 सामन्याची त्यात भर घातली तर ही सरासरी 12.89 इतकीच आहे. T20 आंतरराष्ट्रीय सामन्यांमध्ये मात्र रोहितच्या फॉर्ममध्ये याच प्रकारची घसरण झालेली नाही. 2022च्या सुरुवातीपासून T20 सामन्यांमध्ये रोहितची सरासरी 29.34 ही आहे. त्या तुलनेत IPL मधील सलामीवीर म्हणून त्याची सरासरी 22.89ची आहे.
IPLमध्ये रोहितची सर्वोत्तम कामगिरी पाचव्या 33.11ची सरासरी आणि चौथ्या क्रमांकावर 32.7ची सरासरी झाली आहे. मात्र सलामीवीर म्हणून त्याची सरासरी घसरून 27.34 वर आली आहे. फक्त 2016 आणि 2024 मध्ये तो 30 पेक्षा अधिक सरासरीनं खेळला आहे. 2022 पासून सहा षटकांच्या पॉवर प्लेमध्ये त्याची सरासरी 36.47 वरून 24.39 वर घसरली आहे. 2023च्या सुरुवातीपासून रोहित IPL मधील त्याच्या 36 डावांपैकी फक्त 12 डावांमध्ये पॉवर प्ले नंतर टिकला आहे. यावर्षी पॉवर प्ले नंतर त्यानं अद्याप एकही फलंदाजी केलेली नाही. रोहित पूर्वी संतुलित फलंदाजी करायचा. लेग साईडला त्याने 51% धावा केल्या होत्या. मात्र आता त्यात वाढ होत त्या 59 टक्क्यांवर गेल्या आहेत. यामुळे आउटस्विंग चेंडूवर खेळताना त्याच्या धावा कमी होऊ शकतात आणि इनस्विंगर चेंडूवर त्याच्या धावा वाढू शकतात. 2022 पूर्वी रोहितनं इनस्विंगर चेंडूवर 27च्या सरासरीनं आणि आउटस्विंगच्या चेंडूवर जवळपास 50च्या सरासरीनं धावा केल्या होत्या. मात्र तेव्हापासून ही सरासरी 44 आणि 19 अशीच आहे. उजव्या हातानं जलदगती गोलंदाजी करणाऱ्यांच्या आउटस्विंग विरुद्ध रोहित पॉवर प्लेमध्ये 63च्या सरासरीनं धावा करायचा. आता ही सरासरी 16वर आली आहे. 2014 ते 2021च्या दरम्यान डावखुऱ्या गोलंदाजांविरुद्ध रोहित 7 वेळा बाद झाला होता. तेव्हा त्याची सरासरी 28.85 होती. 2022 पासून तो 8 वेळा बाद झाला असून त्याची सरासरी 22.37ची आहे. रोहितने सामना केलेल्या चेंडूंपैकी 24% चेंडू इतकीच ती आहे, जी 13 टक्क्यांपेक्षा जास्त आहे. फिरकी गोलंदाजांविरुद्धही रोहित संघर्ष करत आहे. 2022 पासून त्याची सरासरी 15.33ची आहे. आधी त्याची सरासरी 34.68ची होती. लेग स्पिन खेळताना त्याच्या फलंदाजीत कमतरता जाणवतात. 2022 पासून लेग स्पिन खेळताना त्याची सरासरी 7.88ची आहे. स्वीप शॉट खेळताना देखील तो अडचणीत येतो आहे. 2024 ते 2021च्या दरम्यान त्यानं या शॉटचा वापर फक्त 60% वेळा केला आणि 8 वेळा बाद झाला. 2022 पासून तो 21% चेंडूपर्यंत वाढला आहे. तो 6 वेळा बाद झाला आणि त्याची सरासरी 15.5 होती. हा ट्रेंड सर्व फॉर्मॅटमध्ये आहे. सर्व फॉर्मॅटमध्ये शेवटचे 30 स्वीप शॉट खेळताना रोहित 7 वेळा बाद झाला आहे. त्यात त्याची सरासरी 7 होती. मुंबई इंडियन्सनं IPLचं यापूर्वी विजेतेपद 2020 मध्ये जिंकलं होतं. त्याच्या आधीच्या वर्षी देखील त्याचे विजेतेपद होते. 2024 मध्ये रोहितच्या जागी हार्दिक पांड्याला मुंबई इंडियन्सचं कर्णधारपद देण्यात आलं. मात्र या अष्टपैलू खेळाडूच्या नेतृत्वात मुंबई इंडियन्सचा संघ शेवटच्या स्थानावर राहिला.
रोहितच्या संघातील नावामुळे त्याला त्याच्या फलंदाजीत समस्या दूर करण्यासाठी जास्त कालावधी मिळण्याची शक्यता आहे. मात्र रोहितला सूर गवसला नाही आणि मुंबई इंडियन्सच्या संघाला कामगिरी देखील सातत्य राहिलं नाही तर संघाला धाडसी निर्णय घेण्याची वेळ येऊ शकते. ही माहिती आता तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.